ते बरोबर सापडतात पहिल्या दुकानात सापडलो होतो मी फार किती आजी आलं मी हा तरी मी लागू <laughs> पांडुरंग विचार करतो ना आज हे खऱ्या माणसाकडे केले पाहिजे मी तिथे फोर्स केला का तुम्हाला नाही नाही उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते आहात काय त्या तुमचीच लागली कुठले आणि मंठ तालुका जालना जिल्हा जालना जिलाकडे गोडवड नव्वद तीन वर्ष त्र्यानव वर्ष

काय करताय मा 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 आता मागितलेले पैसे मागितले आता आमच्या त्या दुकानात आले होते आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले हो हो <laughs> ती आली दिले ना आणि मग तुम्ही म्हणलं की आता पोत घ्यायची माई पुला तुम्ही लिहून देता न का हा मग आता घेतली कोणती पोत घेतली काय दाखा बरं तो, तो, ही, ही माळा घेतली का ही माळ घेतली याला या। ब आणि ही वाटी ब चांगली आवडली का तुम्हाला आता काय करायचं हं अं काय काय म्हणत नाही नाही आता पण आता याचे पैसे किती होते भाऊ पैसे का तुम्ही किती काढले इतके काढलेस आता काय करू अरे बाप

कढी पढी ते आहेत ना अजून पैसे आजी किती पैसे आज अकराशे अकराशे हिमाझ्या बाप हे तर लय दहा दहा वीस विश्व्यात भरपूर मोठा येत्या तुमचे तुम्हाला हे बी तुम्हाला हे बी तुम्हाला जरा ना आणि ही माळा तुम्हाला ही घालायची हा घालताना आणि ही वाटी बाबा तुम्हाला बाबा द्या वाटे तुम्ही द्या <laughs> तुम्ही लग्न केलं किती वर्षा लग्न केलं बाबा तुमच्या द्या मुंबाई हा मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या हजार रुपये नको रुपये नको तेवढे पैसे पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं पाचशे येते पाचशे नको अजून कमी द्या काय घ्यायचे घ्या बरं याच्यात ते तुम्हाला तुम्ही द्या तुमच्या हाताने आता पाचशेची नोट द्यायची ती घेणार मला मत येणार बाय तुम मग काय काढू नको भाई काय फोटो काढायचे फोटोच काढ नसका मग पाणी शेल रे बाबा फोटो चांगले नसते ग्याचे घ्या तुम्ही हो ना तुमचा मुलगा मुलगा मोठा वर्ग होता मोठा पर्ग मिळ भाऊ आम्ही निघालेलो गरज नाही कशाची गरीबाची वावरे सगळं चांगले मग पोरगा भारी होता भारी होत मग खात नव्हता दारू पित नव्हता ती महिन्याची मावाती आपल्याला लागत मावात्या हे जे आहे ते निघले काय करणार नाही हे बघा हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये आता मी जपून ठेवणार जपून ठेव नाही आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला पाहतो मी काय म्हणतो हे पॅक करून द्या त्यांना आजी तुमच्या शेंगदानी पडली तुम्ही भाऊ हे घरा तुमच हे देवाला सांगा हो की या पोराकडं लक्ष दे ये। ये। ये ये आजी मोठ्या हे ठेवून द्या तुमची मोठाला दोन आणि तीन आणि चार पाच सहा सात आठ दहा हे तुमचे वीज घेतले का ले चांगलो काय चांगलं बाई ले चांगला कोनाचं तुझं बर बाबा आजू प्रेम करते तुम्ही आता काय आता मटर बनतं आता काय शेंगभाळ लागते शेंगभाळ लागतं काय करत तुझं तुमचे बाबा हे तुम्ही 300

니오 네, 네. 네, 네. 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 이 네. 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 네.